Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात किंवा मठात नक्की जावं. बघा, आपण जर आजारी व्यक्ती असलो की दवाखान्यात जातो आणि तेथील गोळ्या औषधं खात असतो, त्याने आपल्याला बरे देखील वाटते. अगदी तसेच आपण सर्व संसारिक व्यक्ती आहोत, तर प्रत्येकाला काही ना काही अडचणी, काही समस्या, काही ना काही प्रॉब्लेम हे असतातच. मग तुम्ही असो किंवा मी, प्रत्येक व्यक्तीला काही ना काही प्रॉब्लेम हे असतातच. मग ते मानसिक असो, शारीरिक किंवा आर्थिक, अगदी कोणतेही असोत. अगदी तसेच आयुष्यात अनेक संकटांना जेव्हा सामोरे जात असताना एकदा आपल्या स्वामीरूपी डॉक्टरांच्या मठात तुम्ही जा आणि त्यांना त्यांचा आशीर्वादरूपी गोळ्या घ्या आणि अगदी निश्चिंत व्हा. रोजच्या आयुष्यात अनेक आव्हाने आहेत, अगदी सर्वांच्याच आयुष्यात आहे. त्यामुळे येणाऱ्या या नकारात्मक विचारांना सकारात्मक वळण येण्यासाठी मठात आवर्जून जा. तर जसं आपण आपल्या स्वामी महाराजांना भेटण्यासाठी आतुर असतो ना, अगदी तसेच स्वामी देखील आपल्या भक्तांना भेटण्यासाठी आतुर असतात. म्हणून अगदी रोज नाही शक्य झालं ना तरी आठवड्यातील एक दिवस तरी स्वामी महाराजांच्या मठात नक्की जाऊन या आणि त्यांचे दर्शन घ्या. बघा, ते आपल्याला कोणत्या ना कोणत्या कारणाने मठामध्ये बोलवतात. मग ही स्वामींची हाईक ऐका आणि स्वामींना नियमित जसा शक्य होईल, जेव्हा शक्य होईल तेव्हा मठात नक्की जाऊन दर्शन घ्या. तिथे तुम्हाला नक्कीच शांतता मिळेल, कारण मठातील वातावरणात स्वतः स्वामी हे वावरत असतात. अनेक जणांनी त्याचा अनुभव घेतला देखील असेल. तेथील अगरबत्तीची येणारा जो सुवास असतो, जो सुगंध असतो, सुवास हा स्वामींची हळूच चाहूल देत जातो. स्वामींची विभूती ही समाधान देत असते. त्याचबरोबर मठात मिळणारा जो प्रसाद असतो तो स्वामी, त्यात स्वामी देखील आशीर्वाद देऊन जातात. हे सर्व अनुभव येण्यासाठी तुम्हाला नेहमीच नाही शक्य झालं, अगदी जेव्हा वेळ भेटेल, जेव्हा शक्य होईल तेव्हा नक्कीच मठात जात जा आणि स्वामींसमोर बसून बोला, त्यांना मनातील सर्व काही सांगा. तुमचे सुख असो, दुःख असो, अगदी सगळं काही तुम्ही स्वामी महाराजांशी शेअर करा.
स्वामी आपले मित्र आहेत, नातेवाईक, अगदी सगळं काही आहेत असं समजा आणि त्यांच्याशी बोला, ते नक्कीच ऐकतात. स्वामींना देखील ते खूप आवडते. तुमचे सुख असो वा दुःख, तुम्ही इतरांना सांगत बसण्यापेक्षा एकदा आपल्या स्वामी महाराजांना सांगा. अगदी तुमच्या जवळच्या मित्र अगदी मैत्रिणी सारखं तुम्ही प्रमाणे त्यांना समजा आणि मनाची जी काही तुमची दुःख आहेत, काही मनात विचार चालू आहेत, ते तुम्ही स्वामी महाराजांशी शेअर करा. मनाची झालेली बेचैनी, अस्थिर जी स्थिती असते ती स्वामींच्या सानिध्यात जाऊन स्थिर होताना एकदा तुम्ही पाहाच काय अनुभव येतो तो. मग एकदा तरी स्वामींच्या मठात जाऊन या. अगदी आता सगळं काही संपलेलं आहे, आता काहीच मार्ग दिसत नाही, कोणाला सांगू, आता काय करू, अशी जेव्हा परिस्थिती निर्माण झालेली असते, अगदी आपण जवळच्या व्यक्तीला देखील सांगू शकत नाही असं जेव्हा वाटत असतं ना, आपण घाबरायला लागतो. त्यावेळी आपण न डगमगता खरं तर स्वामी महाराजांना सर्व काही सांगा, तेव्हा खरंच स्वामी महाराजांच्या चमत्काराला व्हायला सुरुवात होत असते. म्हणून कोणताच नकारात्मक विचार मनात न करता स्वामींना शरण जा, स्वामींच्या मठात जा. अगदी आपल्या आईच्या कुशीत गेल्यासारखं नक्कीच वाटतं. याचा अनुभव अनेक जणांनी घेतला देखील असेल. म्हणून स्वामींच्या मठात केंद्रात जा, अनुभव हा येतोच. स्वामींचा श्री स्वामी समर्थ यांचा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या जे वाक्य आहे त्या वाक्याची प्रचिती ही प्रत्येक भक्ताला येतेच येते. तुम्ही फक्त अनुभव घ्यायला एकदा तरी त्यांच्या मठात तुम्ही जा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.